आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊया दीप अमावस्येचे श्रेष्ठत्व, कथा व कहाणी काय आहे. प्रत्येक व्यक्ती आपापल्या जीवनात नेहमीच व्यस्त असतो. हेच पूर्वीच्या ऋषीमुनींनी जाणले व अशा सर्व व्यक्तींना भक्तिमार्गाकडे कसे वळवता येईल याचा विचार करूनच सण, व्रत, उत्सव, उपासना यांची निर्मिती केली. नुसतीच निर्मिती नाही केली तर सृष्टीतील वातावरणाचा देखील त्यात विचार केलेला आहे, आरोग्याचा विचार केलेला आहे. त्यामुळे आपले सणवार वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा उत्तम ठरतातच. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या असे म्हणतात. ज्या दिव्यांच्या प्रकाशामुळे आपल्या घरात, अंगणात तसेच जगात प्रकाश पडतो, ज्यांच्या ज्योती प्रज्वलित झाल्यामुळे किंवा प्रज्वलनामुळे सारे काही प्रकाशमय होते, त्या दिव्यांचे वर्षातून एकदा पूजा करण्याचा दिवस म्हणजे दीप अमावस्या होय. पूर्वी चिमणी, कंदील प्रत्येक घराघरात होते. आताही काही ठिकाणी ग्रामीण भागात असतीलच. त्यांना घासून, धुवून, पुसून स्वच्छ करावेत. तसेच समई, निरांजन, पंती किंवा आणखी कोणत्याही प्रकारचे दिवे असतील ते सकाळीच स्वच्छ घासून घ्यावेत, धुवून पुसून स्वच्छ करावेत. एका पाटावर किंवा चौरंगावर मांडावेत. त्यांच्यासमोर आकर्षक सुंदर रांगोळी काढावी. नंतर हळदी कुंकू किंवा गंध, पुष्प, बेलपत्र, दुर्वा याच्याने पूजा करावी. धूप दीप दाखवावा. नैवेद्य म्हणून गोड जे असेल तो नैवेद्य दाखवावा. पक्वान्य असतील पक्वान्यांचा नैवेद्य दाखवावा व मनोभावे प्रार्थना करावी. दीप सूर्याग्नी रूपस्त्वं तेजसाम तेज उत्तमम गृहाण मत्कृताम पूजाम सर्व काम प्रदो भव. अर्थात हे दीपदेवा, तू सूर्यरूप अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहे. मी मनोभावे केलेल्या पूजेचा तू स्वीकार करावा व माझ्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्यात. याबाबत एक कथा आहे. फार पूर्वी तामिळ देशात पशुपती शेट्टी नावाचा एक श्रेष्ठ व्यक्ती होता. त्यास विनीत व गौरी अशी दोन मुले होती. त्यांनी लहानपणीच असे ठरवले होते की गौरीला ज्या मुली होतील त्या विनीतच्या मुलांना द्याव्यात. पुढे गौरीचे लग्न झाले. तिला 3 मुली झाल्यात तर विनीतला 3 मुले झाले.
गौरीच्या लहान मुलीचे नाव सगुणा होते. गौरीकडे धनलक्ष्मी नांदत होती, पण विनीतकडे मात्र गरिबी व दारिद्र्य होते. आपला बंधू गरीब आहे म्हणून तिने तिच्या दोन मुलींचा विवाह श्रीमंत घराण्यातील मुलांशी करून दिला. हे पाहून सगुणाला वाईट वाटले. तिने विनीतच्या लहान मुलाशी विवाह करण्याचा ठरवला व आपल्या आईचे न ऐकता देखील तिने विवाह केला सुद्धा. ती गरिबीत संसार करू लागली. कालांतराने पुढे त्या नगरात एक घटना घडली. तेथील राजा नदीतीरावरती स्नानास गेला. त्याने सोन्याची अंगठी नदीतीरावर काढून ठेवली व स्नान केले. तितक्यात एका घारीने ती उचलली व सगुणा जेथे राहत होती तिच्या घराच्या छतावर येऊन बसली. पण नंतर घारी समजले हा खाद्यपदार्थ नाही. तिने ती तशीच तेथे टाकून दिली. त्यानंतर ती खाली पडली व सगुणा सापडली. तिच्या लक्षात आले अशी सुवर्णमुद्रिका राजाचीच असणार. तिने राजास नेऊन दिली. राजा आनंदी झाला. तिला मोठे बक्षीस दिले व विचारले, तुझी काय इच्छा असेल ते सांगावी, मी पूर्ण करेन. तिने सांगितले, मला काही नको, पण येत्या शुक्रवारी फक्त माझ्याच घरी दिवे लावलेले असावे. रात्री कुणीही दिवे लावू नये असा आपण हुकूम काढावा. राजाने ते प्रमाणे केले देखील. त्यामुळे त्या शुक्रवारी फक्त सगुणाच्याच घरी प्रकाश होता. त्या दिवशी तिने व्रत केले, उपवास केला व संध्याकाळी एका दिरास पुढच्या दारी उभे केले. त्यास सांगितले, जी सौभाग्यवती स्त्री घरात येईल तिला शपथ घ्यायला लावावी की मी पुन्हा जाणार नाही, मग आत सोडावे. मागील दरवाजाजवळ ज्या दिरास उभे केले होते त्यास सांगितले, जी स्त्री या दाराने जाईल तिला शपथ घ्यायला लावावी की मी परत कधी येणार नाही. त्याप्रमाणेच त्यांनी केले. तिन्ही सांजेस लक्ष्मीदेवी नगरात आली तर सर्वकडे अंधार होता. फक्त सगुणाचेच घर प्रकाशमय होते. लक्ष्मीदेवी तिच्या घरात प्रवेश करू लागली तेव्हा सगुणाच्या दिराने तिला शपथ घेऊनच आत सोडले. तर घरात दरिद्रता अलक्ष्मी होती. ती त्यामुळे घाबरली व मागच्या दरवाजाने जाऊ लागली. तेव्हा तिच्या दिराने तिच्याकडून देखील शपथ घेतली की पुन्हा येणार नाही, आणि तिने तसे सांगितले देखील व ती निघून गेली ती कायमचीच, व घरात लक्ष्मी राहिली ती देखील कायमचीच. त्यामुळे सगुणाचे घर धनधान्याने संपन्न झाले व जीवन सुखी झाले. दुसरी एक कथा आहे.
एक राजा होता. त्याच्या मुलाचा विवाह झालेला होता. त्याच्या पत्नीने म्हणजे राजाच्या सुनेने घरातील पदार्थ ग्रहण केलेत, पण उंदरांनी खाल्लेत असे सांगितले. तिच्यावरचा आळ उंदरांवरती टाकला. त्यामुळे उंदरांनी तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात टाकली. त्यामुळे सर्वजण तिला अपशब्द बोलले व घरातून हाकलून दिले. ती रोज दिव्यांची पूजा करायची, स्वच्छता करायची, पण तिलाच घरातून बाहेर काढल्याने सारी पूजा अर्चा बंद झाली. दिव्यांच्या अमावस्येला देखील कुणीच दिव्यांचे पूजन केले नाही की नैवेद्य दाखवला नाही. हाच राजा शिकारी होऊन येत होता. तो त्या झाडाखाली बसला. त्याच झाडावर सर्व दिवे अदृश्य रूपात येऊन आपसात बोलत होते. आज तुमचे पूजन केले की नाही? गोडाचा नैवेद्य काय होता? तर राजाकडील देव्यांनी सांगितले, आम्हाला यावर्षी काहीच मिळाले नाही, कारण राजाच्या सुनेसच घरातून बाहेर काढले आहेत. दुसऱ्या दिव्यांनी विचारले, का बरे? ह्या दिव्यांनी सांगितले, पदार्थ तिने ग्रहण केले पण नाव उंदरांचे घेतले. त्यामुळे उंदरांनी तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन ठेवली. त्यामुळे तिची फजिता झाली. तिला घरातून बाहेर काढले आहे. म्हणून यावर्षी आमची पूजा नाही की आम्हाला नैवेद्य नाही. राजाने सर्व ऐकले. आपली सून निर्दोष आहे हे त्याच्या लक्षात आले. तिला सन्मानाने घरी परत आणले. नंतर ती सुखाने संसार करू लागली. तिच्यावर जशी दिव्यांची कृपा झाली तशी तुमच्यावरही कृपा हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. दिव्यांचे श्रेष्ठत्व कथा व कहाणी संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.